नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रमध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. 20 वर्ष या मतदारसंघाने केवळ ड्रामा, नाटक, नौटंकी, ढोंग, कधी बैलबंडीच्या वर तर कधी नाल्याच्या खाली, कधी पाण्याच्या काठावर तर कधी खड्ड्यात. खड्डे स्वतःच बनवत होते आणि त्या खड्ड्यात राहत होते. या मतदारसंघाचे माजी आमदार दोनदा मंत्री, चारदा आमदार होते. आता पराभवानंतर शेतकऱ्यांच्या न्यायासाठी, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी महाराष्ट्र पिंजून काढत आहे. तुम्ही मंत्री होते तेव्हा फिनले मिल का सुरू केली नाही? आता मात्र ढोंग, नौटंकी, गारुडीपणा सुरू आहे. अकोल्याचे मंत्री होते तेव्हा तोडी करण्यासाठी पानटपरी सोडले नाही. मी त्यांना म्हटलं, तुमची लढाई जर निवडणुकीत पुरुषासमोर असता तर तुम्ही निवडून आले असते, पण तुमची लढाई ही भगव्याविरुद्ध होती. त्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये बेईमानी केली, त्याचे उत्तर तुम्ही लोकांनी दिलं. त्या भावाचं कर्ज माझ्या डोक्यावर आहे, अशी टीका नवनीत राणा यांनी बच्चू कडूंवर केली. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
भैया को इतने अच्छे वोटों से चुन के लाया और मेरे भगवे को फीका नहीं पड़ने दिया, उसके लिए सभी को दिल से बहुत बहुत धन्यवाद करती हूँ. प्रवीण भैया अगर आमदार हुए हैं ना, तो हमारे खून में जितनी हलचल है और हमने हमारे भगवे का रंग फीका नहीं पड़ने दिया, ये सिर्फ उसी का कारण है कि प्रवीण भैया हमारे इस मतदार संघ में आमदार बने. तो आपको सभी को दिल से, बहन भाभी जो बोलना है सबको दिल से, बदला तो मेरे भाइयों ने लिया है. क्या? हाँ, मेरी मेहनत है, मेरी मेहनत है ना. प्रवीण भैया को पता है, प्रवीण भैया को नहीं बताना पड़ता. बदला तो मेरे भाइयों ने लिया है क्या, और ताकत से लिया है. घमंड को कैसे चूर चूर करना है, घमंड को कैसे चूर चूर करना है, वो अगर किसी ने सीखना है तो वो अचलपुर मतदार संघ में आकर मेरे भाइयों से सीखे. कल तो मेरा भाई प्रवीण भैया और मैं और अपने सभी कार्यकर्ता और सभी भक्त और जो भगवा प्रेमी थे, परतवाड़ा में इतनी बारिश थी आनंद, हम बारिश में खड़े थे भाई बहन और सभी लोग. मैंने बड़ी मुश्किल से अचलपुर में भगवा झंडा लगा है, परमानेंट है नहीं है. कितने लोगों को लगता है कि अचलपुर मतदार संघ में परमानेंट भगवा झंडा गाड़ के हम रखेंगे? हाथ ऊपर करके दिखाओ.
आपले मतदारांचे आनंद आने वाले जिला परिषद, नगर परिषद, पंचायत समिति, महानगर पालिका भी, मेरे भाई ने बोला ना मेरी मेहनत है, उसमें भी उतनी मेहनत करेंगे और हर जगह सिर्फ भगवा ही लगेगा, दूसरा कुछ नहीं लगेगा. उसी के लिए मेहनत करेंगे. और जितने भी यहाँ पर आज उपस्थित हैं, आनंद तेरा बहुत बहुत अभिनंदन है. भारतीय जनता पार्टी के जितने भी युवा स्वाभिमान के सभी मंच पे खड़ी, एक नंबर आए तो ही खड़ी रहती है. मैंने जितनी भी लड़कियां यहाँ पर है ना, जितनी भी बहनें मेरी यहाँ पर उपस्थित होंगी, बहुत कम संख्या में, पर जहां जहां तक मेरी आवाज सुनेंगी, मैं उनको एक ही गुहार लगाऊंगी कि तू काली बन, तू दुर्गा बन, तू झांसी की रानी बन, सिर्फ लव जिहाद का शिकार मत बनना. सिर्फ लव जिहाद का शिकार मत बनना. तू काली बन, तू दुर्गा बन, तू झांसी की रानी बन, पर इन लोगों की इस लव जिहाद की शिकार मत बनना. एक बहन होने के नाते सभी बहनों को मैं विनंती करूंगी, भगवा सिर्फ नारों में नहीं, हमारे खून में लेके भगवा चलते हैं. प्रवीण दादा, तुमच्यासारखा साधा सरळ आमदार या मतदारसंघाला लाभलेच नाही, लाभलेच नाही. 20 वर्ष या मतदारसंघाने नुसता ड्रामा, नाटक, नौटंकी, ढोंग, कधी बाई वंडीच्या वरती, कधी नाल्याच्या खाली, की कधी काय पाण्याच्या टाक्याच्या वर, कधी गड्ड्यात. गड्डे स्वतःच बनवत होते आणि स्वतःच गड्ड्यात राहत होते. कर दिया ना, अभी क्या है? दोनदा मंत्री, कितीदा या मतदारसंघाचे माजी आमदार कितीदा मंत्री होते, कितीदा आमदार होते?
चारदा आमदार, दोनदा मंत्री आणि आता काय करताय? पडल्यानंतर शेतकऱ्यांच्या न्यायासाठी, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी महाराष्ट्र पिंजू काढताय. वा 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 म्हणा दादा, खूपच कमाल झाली आहे म्हणा. दोनदा सरकारमध्ये राहिलं. अरे, फिन्नी मिलची एवढी परिस्थिती खराब होती, तुम्ही मंत्री होता तेव्हा फिन्नी मिल का सुरू नाही केली? तुम्ही मंत्री होत्या, संत्र्याचा सगळ्यात मोठं उत्पादन अचलपूरमध्ये, चांदूर बाजार तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त होता. एकही उत्पादन तुम्ही आणू शकल्या नाही. तुम्ही काय करत होत्या? आणि फक्त ढिंडोरा पिटण्यासाठी काम करत होता आणि आता पूर्ण महाराष्ट्रभर तुम्ही तर अनुभवी आहे ना, दोन नौटंकी काय गारोडी काय काय गारोडी. हे पहा, दादा म्हणतो मी त्यांना, दादाच बोलते मी. काय? आणि दादा अकोल्याचे पालकमंत्री होते ते, 9 खात्याचे मंत्री होते आणि तिथे पानपट्टे सोडल्या नाही तोडीनी. पानपट्टे असते ना दुकान तुमच्या, है ना?
अरे थांबा, वेळ नाही आपल्याला, थांबा.
जास्त सगळं नाही आपण मी त्यांना म्हटलं होतं, तुमची लढाई जर पुरुषाच्या समोर असती कदाचित तुम्ही निवडून आले असत्या. तुमची लढाई भगवा विरुद्ध तुमची लढाई होती. यावेळी तुमचं निवडून येणं हा शक्य नाही, कारण ज्यांनी लोकसभामध्ये बेईमानी केली त्यांना तुम्ही उत्तर दिलं. या भावांचं कर्ज माझ्या डोक्यावर आहे, शेवटच्या श्वासापर्यंत ती कर्जदार मी तुमची राहील, एवढंच मी तुम्हाला सांगू शकते. एकदा सगळ्यांनी, या आयोजकांनी दरवर्षीचे कार्यक्रम धारणीवरनं तुमच्यासाठी मी आली, धारणीची दहीहंडी केली आणि तिथून फक्त तुमच्यासाठी एकदा जोरदार नारा, भारत माता की, भारत माता की, हर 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 हर. देखो, हाथ सबसे ऊपर जाना चाहिए, एक भी हाथ नीचे नहीं रहना चाहिए. अरे, जिसके खून में हरा होगा उसका ही हाथ नीचे होगा और वो दादा के परिवार का होगा. एक बार जय श्री राम, जय श्री राम.